हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि आता सोनचाफ्याच्या झाडाला सोनचाफ्याची फुलं यायला लागलेली आहे. अगदी झाडाला दोन जरी फुलं आली तर त्याच्या जवळनं जेव्हा तो आपण म्हणजे आम्ही त्याच्या जवळनं जेव्हा रस्ता क्रॉस करतो तर इतका सुंदर सगळीकडे वास दरवळतो, सुगंध दरवळतो, खूप छान वाटतं. आणि म्हणतात ना की सोनचाफ्याचं एक फूल, देवाला तर आपण सोनं वाहू शकत नाही, तर सोनचाफ्याचं एक फूल सोनं वाहिल्याच्या बरोबर असतं. त्यामुळं सोनचाफ्याचं झाड ना प्रत्येकाने दारामध्ये लावलंच पाहिजे. आलं तर ठीक, नाही आलं तर परत नेक्स्ट टाईम म्हणजे एकदा दोनदा लावल्याच्या नंतर येतच. आणि ऑफकोर्स त्याची आपण जर काळजी घेतली तर 100% सोनचाफ्याचं झाड येतं. तर आमच्या इथं दोन क्वालिटीचे आहेत, एक पांढरा सोनचाफा आहे आणि एक येल्लो कलरचा आहे जो ओरिजिनल आहे. दोघांचाही जो वास आहे तो वेगळा वेगळा येतो. पांढऱ्या फुलाचा वेगळा येतो, थोडासा जाईच्या फुलासारखा येतो. आणि जे पिवळं झाड आहे, झाडामधलाही तुम्हाला फरक दाखवेल मी एखाद दिवशी, तर तो सुद्धा त्याचासुद्धा स्मेल वेगळी येते. म्हणजे फरक भरपूर आहे. जरी सोनचाफा जरी असला ना तरी पण दोन्हीमध्ये दोन्हींच्या फुल एकसारखंच दिसतं ते, पण फक्त स्मेलमध्ये वासामध्ये खूप सारा फरक आहे. तर चला, सकाळची गडबड, सकाळची घाई चालू आहे आणि जेवण बनवून पटापट हॉटपॉटमध्ये एकदा भरून ठेवलं की दिवसभराचं टेन्शन नसतं. मग गरम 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 2 तास तर आरामशीर गरम राहतं. आता जसं की बऱ्याच ताईंना कालच्या व्हिडिओमध्ये पडलेला प्रश्न मी क्लिअर केला. बऱ्याच ताई म्हणत होत्या भाज्या पुरतात का, तर आता ते कुणी काही निगेटिव्ह आणि विचारलं नाही ताईंनो. ऑफकोर्स व्हिडिओ आपण पाहिल्याच्या नंतर आपल्याला पडलेले प्रश्न, बऱ्याच ताई आपले रेग्युलर व्हिडिओ पाहतात, तर त्यांच्या मनामध्ये जो प्रश्न आला तो त्यांनी मोकळ्या मनाने विचारला. त्याच्यामध्ये निगेटिव्हचं किंवा रागाचा काहीही प्रश्न नाही. हे पहा, असं घरामध्ये आमच्या 4-5 प्रकारचं चालू असतं. भाज्या बनवणं, नाश्त्याचं वेगळं, सकाळी मुलांचा टिफिन वेगळा, त्याच्यामुळे आज सगळं थोडं थोडं क्लिप्स मी मुद्दामनं घेतलेलं आहे. तर रेग्युलर असं वाटतं प्रत्येक व्हिडिओमध्ये 4-4 रेसिपी का दाखवायच्या, मग तो व्हिडिओ पण बोर होईल. एखादी रेसिपी जर स्पेशल असली तर ती दाखवली तर ते ठीक आहे, पण प्रत्येक आपण जर 2 भाज्या बनवतो, कधी डाळ बनवतो, भात बनवतो, मग सगळं आपण व्हिडिओमध्ये कॅमेरामध्ये कैद करू शकत नाही. आणि केलं तरी मग ते तुम्हालाच बोर वाटेल की अरे ब्लॉगिंगच्या चॅनलमध्ये किती साऱ्या ह्या रेसिपीज. तर प्रकार हा आहे. तर पहा, आता एक बटाट्याची भाजी झालेली आहे, डाळ झालाय, भात झालाय, पुन्हा मुलांच्या टिफिनमध्ये वेगळी भाजी झालेली आहे. आणि आता इकडे मी परत पुन्हा मशरूम बनवते थोडंसं, एक पॅकेट घरामध्ये आलं तर ते इथं मी आता बनवते. आणि ताईंनो, कधी कधी काय होतं ना की एखादी भाजी आपल्याला मुद्दाम न ती खराब न व्हावी फ्रीजमध्ये, समजा पनीर असो किंवा मशरूम असो, आपण जरी दुसरं काही बनवलेलं असलं तरी एक्स्ट्रा ते आपल्याला बनवावं लागतं, कारण ते खराब होईल किंवा मग फ्रीजमध्ये जास्त दिवस राहिल्याच्या नंतर त्याची टेस्ट थोडीशी कमी होईल किंवा मग ते काहीतरी वेगळंच लागतं जास्त दिवस फ्रीजमध्ये राहिल्याच्या नंतर. त्यामुळं मग मेन रिझन ते आहे की कधी कधी आपण नाईलाजाने जिथं दोन भाज्या बनवायच्या ना तिथं तीन बनवतो, चार बनवतो. एखाद दोन वांगे शिल्लक असले फ्रीजमध्ये तर अरे हे तर खराब होऊन जातील, मग चला याचं थोडंसं भरीत बनवावं, मग ते एक वाटी का व्हायना चमचा चमचाभर सगळ्यांना काय आहे ना. आता हे मशरूम 2-3 दिवसापासून पॅकेट फ्रीजमध्ये पडलं होतं, जरी दोन भाज्या डाळ भात झाली आहे तरी पण हे मशरूम उद्यापर्यंत एकदम कामातनं जाईल. त्याच्यामुळं आज बनवून संध्याकाळी उरलं तरी पण मग खाऊन टाकायचं, फेकून देऊस तर, कारण आपण कुठलीही गोष्ट फेकून द्यायला आणत नाही, पण खराब व्हायच्या भीतीने कधी कधी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये आपल्याला बनवाव्या लागतात. तर झालं इथं मशरूम बनवून झाले, डाळ भात झाले, बटाट्याची भाजी झाली, सकाळी भेंडी वेगळी झाली होती आणि नाश्त्याला पोहेसुद्धा आज बनवले होते. आज थोडासा शॉर्टकटच मारला नाश्त्यामध्ये. याच्यामध्ये थोडासा पहा रस्सा मिळून येण्यासाठी किंवा टेस्ट थोडीशी छान होण्यासाठी एक बटाटा उकडून पण मी टाकलेला आहे. तर छान होतात साध्या सिंपल पद्धतीने. आमच्या घरात तेल किंवा जास्त मसाले असल्या भाज्या नाही आवडत, मेन मीन्स ह्यांना पण नाही आणि मी पण करताना शक्यतो तेलाचा, मसाल्याचा आणि मिठाचा जितका कमीत कमी वापर होईल तितका करते, कारण त्याने ॲसिडिटी वगैरे स्वातीला तर लगेच होती, ह्यांना पण होते, मला नाही होत, पण तरी पण नको असं वाटतं. जास्त मसाले खाल्लेले चांगलेच नाहीत, तेल पण, आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो नाहीच नाही. जितका अवॉइड आपण मसाल्याला, तेलाला आणि मिठाला करू तर तितकं ते चांगलंच राहील आपल्या शरीरासाठी. तर चला ही सुद्धा भाजी छान अशी मस्त बनवून झालेली आहे. आणि आज थोडंसं बाहेर जाऊन यावं म्हटलं, खूप दिवस झाले बाहेर कुठं निघायला चान्स नाही मिळाला, तर आज मम्मीकडे चक्कर मारावा म्हटलं आणि थोडंसं शॉपिंग पण करायची होती.
तर चला त्याच्यानंतर सगळं काम आवरलंय आणि आज आहे संडे. तर संडेचा आज बऱ्याच दिवसानंतर आज निघालो होतो आम्ही दोघी बहिणी बाहेर, दोघीच चाललो. दरवेळेस दाजी संघ असतेत, नाही तर मग मोठ्या गाडीत जातो. आज म्हणलं चला दोघीच जाऊ. तर आज रविवार, आमच्या इथं बाजार पण भरतो, तर म्हणलं चला काही भाजीपाला पण आणावा. आणि आता उन्हाळा सुरू झाला आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, तर उन्हाळ्याच्या माठ म्हणा, परत अजून काय काय वस्तू लागतात तर ते पण घेऊन यावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आमचे मम्मी आणि पप्पा देवाला गेले होते. तर कुठे गेलते ताई सांग?
देवाला गेलते ते, त्यांचं एक धाम बाकी होतं चारी धामातलं, तर तिथं पण जाऊन थोडा वेळ यावं म्हणलं, त्यांच्याकडे पण बरेच दिवस झाली भेट नाही झाली, मग तिथून थोडा वेळ जाऊन यावा.
हा, त्यांचं पण दर्शन घेऊन यावं म्हणलं, कारण कसं देवाला जे माणसं जाऊन येतात त्यांचं आल्यानंतर आपण दर्शन घेतल्याच्या नंतर आपलं पण तेवढं म्हणजे ते केल्यात जमा होतं, आपल्याला बी तेवढं पुण्य भेटतं असं म्हणतात पहिल्यापासून. तर म्हणलं चला आलेले 2-3 दिवस झाले त्यांना, पण म्हणलं चला एकदा चक्कर मारून येऊया, एक तास का व्हायना, आता बरेच दिवस झाले ते पण आले नाही आणि आम्ही पण दोघी गेलो नाही, भेटच नाही. म्हणलं चला मग ते पण होईन, 2 in 1 कामं होते. तर आता ऊन भरपूर झालंय बरं का, तर तुमचे छोटे भाऊजी म्हणतात नका जाऊ, ऊन झालंय, पण म्हणलं नको.
मी गाडी काढते तोपर्यंत.
ध्रुवाला म्हणलं चल, तर ध्रुव म्हणला नको, मला नाही यायचं. म्हणलं चला मग दोघीच जातो आणि येतो म्हणलं लगेच जाऊन 2-3 तासामध्ये माघारी. चला.
तर शॉपिंग कुठली ताईंनो, हीच शॉपिंग होती आज की उन्हाळ्यातलं आपलं सगळ्यांचं आवडतं फ्रीज. आता कितीही घरामध्ये फ्रीज असले तरी पण उन्हाळ्यात सगळ्यांना माठातलं पाणी प्यायला नक्कीच आवडतं, लहान असो मोठे असो किंवा वयस्कर असो. तर आता 2 माठ घरामध्ये आहे ऑलरेडी, पण तरी पण आपण दरवर्षी काय करतो की जुन्या माठातलं पाणी थोडंसं कमी गार होतं, मग आपण दरवर्षी उन्हाळ्यामध्ये काय करतो, नवीन माठ घेतो. मग माठ घेताना ह्या 5-6 गोष्टी आपल्याला माहिती असायलाच हव्या, जेणेकरून माठ घ्यायला गेल्याच्या नंतर आपल्याला म्हणजे व्यवस्थित माठ घरी आला पाहिजे. तर त्या माझी माठ घ्यायच्या अगोदर नजर पडली, हा जो पैसे साठवण्याचा गल्ला आहे खूप छान होता, फार आवडला, एकच पीस शिल्लक होता पण तो क्रॅक झालेला होता, नाही तर मी नक्कीच घरी आणला असता. मला आज तो पण घ्यायचाच होता, त्या उद्देशाने स्वातीन मी आलो होतो. कारण पहिला जो आमचा लाकडी आहे त्याचं लॉक तुम्ही पाहिलं असेल, आम्ही मध्यंतरी तोडलं, चावी हरवली होती म्हणून, आणि ते लॉक आता बसत नाहीये, त्यामुळे मग हा सुद्धा घ्यायचा होता, पण हा क्रॅक झालेला असल्यामुळे आम्ही काही घेतलाच नाही, तसंच ठेवला. तर आता जेव्हा पण आपण माठ खरेदी करायला जातो ना ताईंना, तर कुठली काळजी घ्यायला पाहिजे, माठ घेताना आपल्याला कुठल्या गोष्टीचं हे केलं पाहिजे. आता पहा बाजारामध्ये असे रंगबिरंगी दिसणारे माठ भरपूर प्रमाणात डिझाईनवाले असतात, तर आपल्याला काय वाटतं, आपली नजर पहिले कुठं जाते ताईंनो, की अट्रॅक्टिव्ह किंवा मग चांगल्या दिसणाऱ्या गोष्टीवरती, आणि ते म्हणजे काय आपलं लक्ष वेधून घेण्यासाठी त्याच्यावरती असं डिझाईन वगैरे केलं जातं. आता हे दिसायला डोळ्याला जितकं छान दिसतं पण तितकं ते पाण्यात थंडावा देत नाही. आता हा जो माठ आहे याच्यापेक्षा जो तो पांढरा हा ठीक आहे, याच्यावरती वर्ण डिझाईन केलेली आहे, हा घेतला तर ठीकच आहे. लाल माठ किंवा काळा माठ हे अतिउत्तम. शक्यतो काळा माठ म्हणजे माझ्याकडे पहिले अगोदर आमच्या इथं 2 लाल माठ आहेत, पण ह्यावेळेस मी म्हटलं की काळा माठ आणावा, कारण काळ्या माठामध्ये चांगल्या रित्या पाणी थंड होतं. तर आता डिझाईनचे जे माठ असतात पहा पांढरे, तर ते एकदम जास्त प्रमाणात त्याला केमिकल लावून भट्टीत भाजलेले असतात, तर त्याच्यामध्ये पाणी थंड होण्याचं म्हणजे इतकं काही हे नसतं, ते दिसायला फक्त चांगले दिसतात, त्याच्यामध्ये पाणी अजिबात थंड होत नाही कम्पेअर टू जो ब्लॅक किंवा मग रेड कलरचा माठ असतो, काळा किंवा लाल. पण शक्यतो काळाच माठ चांगला असतो पाण्याला थंडावा देण्यासाठी. तर आता माठ घेताना काय करायचं, माठ असा घेऊन सगळ्यात अगोदर असं वरती हे करायचा, जेणेकरून कुठे त्याला छिद्र वगैरे काही क्रॅक असले तर त्यातनं उजेड आतमध्ये येतो आणि आपल्याला ते व्यवस्थित दिसतं. कारण घरी गेल्याच्या नंतर प्रॉब्लेम नको आहे की परत रिटर्न आणा हे करा. माठ घेताना पहा असं आपण थोडंसं त्याच्यावरती वाजून पण पाहायचं, एकदम असा पोकळ जर एकदम आवाज आला तर चांगल्या पद्धतीने तो माठ भाजलेला असतो, आणि जर असा थपथप आवाज आला जागेवरती तर तो माठ व्यवस्थितरित्या भाजलेला नसतो. तर हे त्याच्यावरनं ओळखायचं असतं. असा वाजून पाहिला की एकदम असा व्यवस्थित लाईट आवाज जर आतमध्ये घुमला तर समजायचं की माठ भट्टीमध्ये व्यवस्थित भाजून आलेला आहे, याच्यात पाणी छान पद्धतीने थंड होणार आहे. आणि काही माठ पहा असे असतात की असे वाजवले ना की आतमध्ये असं म्हणजे थोडं जड जड लागतं, व्यवस्थित आवाज येत नाही, तर ते समजायचं तो माठ व्यवस्थित भाजला गेलेला नाहीये. तर तसा माठ कधीच घरी आणायचा नाही, व्यवस्थित पाहूनच आणायचा. हे थोड्याशा गोष्टी असतात की ज्या माठ घ्यायला गेल्याच्या नंतर आपण पाहिला पाहिजे. त्यानंतर आजकाल तोटी किंवा मग हे असं अशा पद्धतीने नळ सगळ्याच माठांना येतात, जेणेकरून वारंवार त्याच्यामध्ये चपडप व्हावी नाही, हात वगैरे घालावे नाहीत. आता मी जे पांढरे माठ म्हटले होते ताईंनो, हे जे दिसायला फक्त अट्रॅक्टिव्ह आहेत, पण हे आपली तहान भागवत नाहीत, कारण ह्यांना भरपूर केमिकल लावून, मी त्या मुलालाच विचारलं होतं की कम्पेअर टू म्हणजे ह्याच्यात पाणी थंड होतं आणि ह्या माठांमध्ये कमून होत नाही. तर त्यांनी काय सांगितलं की हे भट्टीत भाजतानाच याला भरपूर असं केमिकल लावलं जातं, मग ते भाजले जातात, त्याच्यामुळे ते तितका थंडावा देत नाहीत. तर एक धूप जाळायचे तिथं खाली पडलेले होते दोन स्टँड, अगोदर होते हे पण फुटले. मातीच्या वस्तू काय राहत नाहीत जास्त दिवस, कधी ना कधी त्या फुटतातच. तर ते पण एक घेतलं आम्ही. आणि मेन मीन्स गल्ला घ्यायचा होता पैसे साठवण्यासाठी, कारण तो अगोदरचं जसं की मी म्हटलं लॉक तुटलंय, तर त्याची पण खरेदी झाली. एक छान असं हे दिवा लटकवण्यासाठी दिसलं. अगोदर पण आम्ही जंगल विहार रेसिपीसाठी आणायला आलो होतो, त्यावेळेस एक नेलतं, पण आमच्याकडनं जाता जाताच ते तुटलं. त्याच्यानंतर आम्ही आलो नाही आणि घेतलं पण नाही. आज एक दिसलं, एकच होतं, म्हटलं चला एंट्रीमध्ये आपण तसं पण गणपतीची एक मला फ्रेम लावायची आहे, तर त्याच्या खाली लावण्यासाठी बेस्ट राहील म्हणून त्याची पण खरेदी केली. तर ते 100 रुपयालाच पडलं आम्हाला ते दिवा लावायचं ते. तर मातीच्या वस्तू भरपूर इथं म्हणजे दिवाळीच्या पिरियडमध्ये खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या मातीच्या वस्तू येतात. इथे पण होते आमच्या इथं अहिल्यानगरमध्ये एक 4-5 ठिकाणं असे आहेत की तिथं भरपूर वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मातीच्या वस्तू मिळतात. बाकी आता हे भांडे वगैरे, ग्लास, तांबे, प्लेटा, मातीचं भरपूर सामान, अगदी कुकर, बॉटल सहित आपल्या जंगल विहारच्या रेसिपीजमध्ये आहेत. हे भांडे जितके दिसायला छान वाटतात, आपल्याला स्वयंपाक करायला त्याच्यामध्ये चांगलं वाटतं, तितकाच त्याचा मेंटेनन्ससुद्धा आहे. मेंटेनन्स थोडा हार्ड आहे, व्यवस्थित क्लीन झालं पाहिजे. म्हणजे घ्यायचेच म्हणल्याच्या नंतर कुठलीही गोष्ट ना ती व्यवस्थित साफसफाई करून जर आपण मेंटेन केली तरच ती लॉंग लास्टिंग जाणार, नाही तर ती खराब होणार. आता जे चिनी मातीचे जे पॉट होते झाडं लावण्यासाठी ते खूप सुंदर होते पहा इथं. पण आता काय आहे की थोडंसं कंट्रोल मनावरती केलेलं आहे. उन्हाळ्यात कुठलेही झाडं लावायचे नाही, शक्यतो उन्हाळ्यात आम्ही झाडं कोणतेच लावत नाही. झाडं कधी लावतो? पाऊस पडल्याच्या नंतर. तर पक्ष्यांना पाणी वगैरे ठेवण्यासाठी पण एक 4-5 पॉट जंगल विलामध्ये आहेत इकडं तिकडं पडलेले, म्हणून नाही घेतले. म्हटलं आहेत ऑलरेडी तर कशासाठी घ्यायचे. गेल्या 2 वर्षापूर्वी यांनी काही आणलेले आहेत, गेल्या वर्षी पण यांनी 2 आणले होते, त्याच्या अगोदर पण 2-3 आहेत. म्हणून म्हणलं शोधून त्याच्यामध्येच आता उन्हाळ्यात सक्त गरज आहे पक्ष्यांना पाणी कुठंही झाडाखाली ठेवून देण्याची.
बघा, त्याच्यानंतर आले आले आमची जिमाबाई बघा लगेच उठली, लाड कसा घालती बघा. जिमी जिमी
ती लगेच ओळखी, स्टॉल बांधलेला असतो.
बस खाली. लाड घालायला लागली, लगेच पान घेतलंय तोंडात आणि लगेच शेपूट आलाय सुरू. चला आता येऊ द्या आम्हाला आतमध्ये.
तर गेल्या गेल्या मम्मीनी घरात पाय दारात पाय नाही लगेच म्हणली की तुम्हाला मी पापड्या तळते, कारण पापड्या तिने आत्ताच 2 दिवसापूर्वी केल्या होत्या आणि बाहेर उन्हामुळे मध्ये पातेल्यामध्ये घमेल्यामध्ये वाळतच होत्या. तर मस्त अशा पापड्या तळल्या. मागच्या वर्षीचेच पापड होते ते पण तळले. अगं म्हटलं मम्मी नको, उन्हात ना आले कुठं लगेच तळते. नाही म्हटली खाऊन पा खाऊन पा कशा झाल्या, तर खूप छान झाल्या होत्या. आम्हाला सुद्धा उन्हाळी काम सुरू करायचं आहे, सगळीकडे उन्हाळी काम सुरू झालेलं आहे. तर छान असा उपाय एक मम्मीने सांगितलेला आहे. पहा, कोलेस्ट्रॉल जर झालं असेल तर त्याच्यावरती परफेक्ट असा 100% जसा की शुगरवरती आम्ही उपाय सांगितलेला आहे तसाच जर ज्यांना कोलेस्ट्रॉल ज्यांचं वाढलेलं असेल तर त्याच्यासाठी मस्त असा परफेक्ट हा घरगुती उपाय. तर हे काय आहे पहा, लाल भोपळा जो असतो त्याच्या बिया तर मार्केटमध्ये ह्या मिळतात पहा इझिली, 200 ते 250 रुपयाला पॅकेट मिळतं. लाल भोपळ्याच्या बिया जर आपण 4 ते 5 चमचे किंवा 3 ते 4 चमचे रोजचे जर आपल्या खाण्यामध्ये त्याचा आपण समावेश केला तर कोलेस्ट्रॉलची मात्रा भरपूर प्रमाणात कमी होती. कारण मम्मीचा हा पर्सनल अनुभव आहे, तिला तिच्या बाबांनीच म्हणजे तिला तिच्या पप्पांनी सांगितला होता आणि तिचं सुद्धा सध्या कोलेस्ट्रॉल वाढले तर ती हे बऱ्याच दिवसापासून खाते, तर बरंचसं तिला फरक पडलेला आहे ताईंनो. तर जसं की शुगरचा औषधाचा आम्ही तुम्हाला सांगितलं, बऱ्याच ताईंना फरक पडलाय, तर हे सुद्धा नक्की ट्राय करून पाहता ताईंनो. ज्यांना कुणाला ज्यांच्या घरात सासूला सासऱ्यांना किंवा स्वतःला कोलेस्ट्रॉलचा काही प्रॉब्लेम असेल, कोलेस्ट्रॉल वाढलेला असेल तर नक्की तुम्ही ट्राय करून पाहू शकता. 100% याचा सुद्धा विलाज आहे. काही नाही, नॉर्मल खायचं, कुठेही भिजून वगैरे आपल्याला खायचं नाही. आणि कोलेस्ट्रॉल झाल्याच्या नंतर आपल्याला बऱ्याच गोष्टी खाणं सोडावं लागतं. मग डॉक्टर पण आपल्याला सांगतात की हे नका खाऊ, ते नका खाऊ, आणि ते चांगलंसुद्धा नसतं. कोलेस्ट्रॉल अजिबात चांगलं नसतं शरीरामध्ये वाढल्याच्या नंतर. तर प्लीज ज्या काका काकूंना आहे ना हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करा महिनाभर. आता हे पॅकेट काही जास्त महाग नाही, पहा कॅन्टीनला तर 130 रुपयालाच बसलेलं आहे, बाहेर जास्तीत जास्त 200-250 रुपयाला बसेल. मम्मीची मैत्रीण एक कॅन्टीनमध्ये जाते तर ती तिला आणून देते, दोघींना पण कोलेस्ट्रॉल झालंय तर दोघी जणी पण खातात. तर 100% परफेक्ट हा उपाय 100% याचा फरक पडतो ताईंनो. प्लीज एकदा ट्राय करून पाहायचे, काहीही साईड इफेक्ट्स नाही आहे, कारण लाल भोपळ्याच्या बिया तशा पण आपल्या शरीराला चांगल्याच असतात, तर कुठेही याचं काही कुठे इजा कुणाला होणार नाही आहे. अशाच गोष्टी आम्ही आमच्या व्हिडिओ थ्रू आम्हाला जे माहिती होतं ते शेअर करत असतो, जेणेकरून कुणाला त्याचा काही साईड इफेक्ट नको व्हायला. त्यानंतर पाहता येईल मम्मी जसं की देवाला गेलते, जगन्नाथपुरीला गेले होते, त्यांचं एक धाम ते राहिलं होतं, तर तिकडनं बऱ्याचशा अशा हँडमेड वस्तू त्यांनी आणलेल्या आहेत आम्हाला. आता दरवर्षी ते आम्हाला घेऊन यायच्या काही ना काही, पण ह्या वर्षी नातवांसाठी खरेदी करून आलेली आहे. दरवर्षी नातवांसाठी पण करते, आमच्यासाठी पण, जसे की गळ्यातले हार वगैरे, मागच्या वेळेस पण आसामला वगैरे गेलत्या. तर पहा हे मस्त अशा हँडमेड टोकऱ्या तिथनं त्यांनी आणलेल्या आहेत. आणि काही नाही 30-30 40-40 रुपयाच्याच ह्या टोकऱ्या आहेत, पण इतक्या छान फ्लेक्सिबल सगळीकडनं होता येतं, कुठंही कडक नाही आहे, तुटणार नाही, हाताने सगळ्या आतमध्ये शिवलेल्या आहेत. आणि मेन मीन्स दुसरं काय की कलर कॉम्बिनेशन, तर तिघींना आम्हाला तिन्ही तीन ह्या टोकऱ्या, परत नातवांसाठी अशा पद्धतीच्या टोप्या वगैरे घेऊन आलेले आहेत ते दोघं जण. तर हे पहा अशा पद्धतीने आतमध्ये स्टिच केलेलं आहे. आणि हे कुठलं तरी झाडाचं पानच आहे ताईंनो, किंवा झाडाचं किंवा काय आहे मला माहीत नाही, पण झाडाच्या सालीपासनं किंवा पानापासूनच हे बनलेली आहे टोकरी आणि इतकी टिकाऊ आहे पाहता ताईंनो, खूप मला तर फार आवडलं. दोन आम्ही घेऊन आलो येताना. नंतर मग तिथलं जरा वेळ एक घंटा बसलो गाडीमध्ये. येताना पेट्रोल पंपावरती थांबून पेट्रोल टाकलं. ऊन इतकं भयानक लागतंय आजकाल, घराच्या बाहेर पडावं वाटत नाही, कारण टेम्परेचर सगळीकडे एवढं वाढलेलं आहे. आणि मग स्वाती आणि मी थोडीशी मम्मी पप्पांची गाठ घेतली आणि घरी आलो. रस्त्यामध्येच पहा हार्वेस्टिंग म्हणजे गहू काढायचं काम चालू होतं. आजकाल हाताने काहीच राहिलेलं नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये मशीन आलेल्या आहेत. म्हणजे शेतकऱ्याचं एक काय म्हणतात ना, ताण हलका झालेला आहे पाहत ताईंनो. अगोदर कसं असतं, गहू काढायचा मग तो झोडायचा, म्हणजे बरेचशी त्याला प्रोसेस असते. गव्हालाच नाही मुगाला म्हणा, कुठलंही जे शेती आपण करतो त्याच्यासाठी. फक्त कांद्यामध्ये अजून काय आलेलं नाहीये. कांदे आपल्याला हातानेच लावावे लागतात, बी तयार करून ते कांदे पाण्यात लावायचे किंवा कसे लावायचे, त्यानंतर ते त्याची खुरपणी टुरपणी आणि ते कांदे सगळे हातानेच काढावे लागतात. फक्त कांद्याच्या कुठल्याही प्रकारच्या अजून मशनी आलेल्या नाही आहेत. तर पहा किती पटकन अगदी सेकंदामध्येच हा गहू करून होते. पहा लगेच भुसकट एक साईडने बाहेर, गहू आतमध्ये, म्हणजे काय टेक्नॉलॉजी आलेली आहे. आणि इतकाच गहू जर हाताने काढायचं म्हटलं एखाद्या शेतकऱ्याला तर मला असं वाटतं 8 दिवस तर 100% लागले असते. म्हणजे इतकं कठीण काम आहे हे. त्यातली त्यात ही जी भुशी आहे गव्हावरची ती पण इतकी डेंजर असते चावायला. कारण एका वर्षी आमच्या घरी तिकडच्या घरी आम्ही गहू हे केला होता सगळा आणि मशीन आलती, तर त्याच्यामध्ये ना हाताने गव्हाच्या जे पेंड्या आहेत त्या वरनं टाकायच्या होत्या, ते त्या प्रकारची मशीन होती. तर स्वातीने आणि मी तरी पण अंगामध्ये पूर्ण शर्ट घालून स्कार्फ बांधून तो सगळा गहू आम्ही केलता. त्यावेळेस हे दोघं पण भाऊ नव्हते. तर इतकी भुशी अक्षरशः ती सगळ्या अंगावरती बसते, आंघोळ केल्याशिवाय पर्यायच नसतो, सगळी ती टोचते चावते. पण ही मशीन मी पहिल्यांदा पाहिली की डायरेक्टली जवळ एकच माणूस फक्त व्यवस्थित असा गहू काढतोय, त्याच्यातनं सगळा पालापाचोळा बाहेर पडतोय, गहू साईडला पडतोय. म्हणजे एक छान सिस्टीम आहे, म्हणजे काही त्रासच नको, एकदम लगेच सगळं काही ओके होऊनच मशीनमध्ये येतंय. तर शेतकऱ्याचा ताण नक्कीच टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने हलका झालेला आहे.
तर चला त्याच्यानंतर घरी आलो. घरी आलेले चांगले 10-15 मिनटं झालं आणि ध्रुव बाळाने आमचा लगेच जोरजोरात आवाज द्यायला लागला की मम्मी मम्मी चिमणीचं पिल्लू खाली पडले. आता तुम्हाला माहिती आहे आपल्या जंगल सेटअप, इथं दिवस रात्र इतके चिमण्यांचंच घर म्हणायचं, इतक्या चिमण्या असतात. आणि ते चिमणीचं पिल्लू पहा छोटंसं खाली पडलंय. तर म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू आणि दाखवू. तर काय ग,
अगं ते केसाच्या बुचक्यामध्ये ते अडकलंय आणि त्याला चलता येईना आणि पळता येईना आणि केस कोणाच्या केसात अडकलंय ते आम्ही काढायचं.
थांब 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 एक मिनिट.
त्याला हात नाही लावा म्हणतात, पण हे पूर्ण केसामध्ये अडकलेलं आहे ते. आता करावं तर काय करावं असं झालंय.
बाई त्याला ती चिमणी येऊन घेऊन जायला पाहिजे ना.
लांबून तोडीत तरी मी बरं एवढ्या केसाच्या याच्यात ते अडकलेलं होतं आणि त्याला काहीच येत होता व्हायना.
बुटू कुठून बघितलं तू चिमणीचं पिल्लू?
ते
वरून पडलं?
हात नाही लावित पण साईडने काढते मी. निघले निघले, एक दोनच राहिले.
मी इकडं होतो ना, इकडं मी इकडं होतो ना.
मी इकडं होतो ना, मी बघितलं.
बघितलं.
वरून खाली पडला तो.
खाली पडला ते?
हा.
कसा पडला?
वर केस होते त्यांचे, खाली पडला का?
ए बाई, आता कसं ग याला आता काय करायचं?
हात नको लावू रोशनी, हात लावल्यावर ती त्याला घेणार नाही परत त्याची आई.
अगं पण वरून पडन ते, खाली ठेवायचं कुठं तर बघ.
अगं ऐक ना, मग एखाद्या झाडात ठेव, झाडात ठेव. उचल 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 रोशनी, उचल झाडात ठेव.
ए, त्याचे पाय इतके मोठे तर शरीर का इतका छोटा आहे?
ते आम्हाला नाही माहिती बाई, त्याची आई PhD नाही केली. तोंड बघ किती वाशीत आहे ती.
नाही तर पिंजरा आणू का पिंजरा?
पिंजरा.
वरून चिमण्या आल्या त्याला घेऊन जाते आणि बघ ते.
पिंजरा भेटला.
अयो. नको नको रोशनी नको.
इथं इथे पडणार आहे. अगं ग इकडून पडन, आता काय करायचं आता? तूच
ऐक ना, उचलून खाली ठेवू का मग?
ओ पिंजरा ठेवा पिंजऱ्यात.
ठेव मग, चल.
ए सरक, पिंजरा पिंजरा नको.
बाई काय पोरग आहे की पिंजरा पिंजरा घेऊन आलंय ग बाई.
याच्यात ठेवा.
त्याच्यात नको, ते छोट आहे बाळा,
ए ठेवा ना, ठेवा.
नको.
नको त्याला नाही, त्याला नाही, जा आपलं घेऊन जा तू केच पड.
किंवा असंच जर ठेवलं त्याला नाही हे केलं तर ती पडून जाईल.
हा मग ते खाली पडन मग.
आता हात नाही लावा म्हणते आणि कसं त्याला.
पण आता जाऊ दे, आता ती आता नाही पडणार, इथून घेऊन जाईन ते वर चिमण्या आहेत त्या घेऊन जाते बरोबर त्याला. तर मग चला, नवीन माठ आणल्याच्या नंतर आपल्याला काय करावं लागतं? अगोदर तर आपण स्वच्छ पाण्याने धुतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे की नवीन माठ आणल्याच्या नंतर आपल्याला काय करावं लागतं. तर व्यवस्थित असा माठ आता मी धुवून घेते. तर आता ज्याच्या त्याच्या परीने जे ते करत असतात. अगोदर तर माठ एका पाण्याने मी आतमध्ये सगळं पाणी व्यवस्थित हे करून चोळून हाताने त्याला स्वच्छ असं धुवून काढणार आहे. उन्हाळ्यात सगळ्यांनाच माठातलं पाणी प्यायला आवडतो. आता एक मला आठवतं की माझी आजी माठामध्ये ना वाळा टाकायची, ज्याने काय होतं की माठातल्या पाण्याचा वास पण इतका छान यायचा आणि पाणी पण थंड व्हायचं. पण तो वाळा काय असतो, त्याच्यानंतर आजी गेल्याच्या नंतर तो वाळा पाहायलाच मिळाला नाही. तिच्या माठामध्ये कंपल्सरी ती माठातलं पाणी प्यायची आणि कंपल्सरी त्या पाण्यामध्ये वाळा असायचाच असायचा. थोडासा एक गवताचा प्रकार आहे, त्याला काय दुसरं नाव आहे मला माहीत नाही ताईंनो. पण आजकाल कोणी कोणी म्हणतं मोगऱ्याचं एक फुल टाकून ठेवलं तरी ठीकच. पण मोगऱ्याचं फुल काय आहे ताईंनो की ते नंतर खराब होईल, सडल, त्यामुळं नको असं वाटतं. थोड्या वेळासाठी आपण ठेवू शकतो पण कंटिन्यू नाही. तर मीठ थोडंसं माठामध्ये टाकते. एक नवीन स्वच्छ घासणी मी घेतलेली आहे, जेणेकरून माठाचे सगळे पोर्स ओपन होतील आणि काळेपणा जो पण आहे तो घासल्याच्या नंतर व्यवस्थित असा सगळा क्लीन होईल. तर नंतर करायचं होतं खरं तर हे उद्या, पण म्हटलं चलो नको, दम निघे ना, आजच मस्तपैकी घासून घुसून त्याला किचनमध्ये ठेवून द्यावेत. खरं तर जुने दोन माठ आहेत, जुने सुद्धा माठ आपण आपल्या पद्धतीने तयार जर केले तर त्याच्यातसुद्धा नवीन माठासारखं पाणी तयार होतं. खरं तर माठ घ्यायचा आमचा काही मूडच नव्हता, पण गेलो, भरपूर सारे मार्केटमध्ये लागलेले होते. आम्ही खरं तर गल्ला घ्यायला गेलो होतो, पण नंतर म्हटलं चला घेऊन जावं, दरवर्षी घेतो आणि मग ह्या वर्षी का नाही. पण असं वाटलं होतं की जुन्या माठालाच थोडंसं नवीन पाणी थंड होण्यासाठी तयार करावं. तर आता ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहू की जुन्या माठामध्ये नवीन माठासारखं पाणी तयार होण्यासाठी काय करावं लागेल. ते पहा किती सारं काळं पाणी त्यातनं गेलं. आणि दुसरी एक गोष्ट ना ताई, खरं सांगू का, म्हणजे फ्रीजमधलं पाणी ना फक्त आपल्याला थंडावा देतो, आपली तहान तृप्त होत नाही फ्रीजमधल्या पाण्याने. खरी आपली तहान तृप्त होते ती म्हणजे फक्त माठातल्या पाण्याने.
जेव्हा पण आम्ही बघा फ्रीजचा टूर दिला, तुम्ही फ्रीजमध्ये आमच्या कधीही बॉटल्स पाहिल्या नसतील. बॉटल फक्त आमची राजू सुट्टीवरनं आले आणि ह्यांना दोघांसाठीच बॉटल्स भरलेल्या असतात. आम्ही खूप रेअरली म्हणजे खूप कमी प्रमाणामध्ये फ्रीजचं पाणी उन्हाळ्यामध्ये पितो, कारण त्यांनी तहान भागत नाही आपली. फक्त असं थंड पिल्यासारखं वाटतं, पण खरी तहान भागते ती म्हणजे माठातल्या पाण्याने. आता माठ स्वच्छ असा मिठाने मी धुवून आहे ना, हा असाच 5 ते 6 घंटे किंवा ओव्हरनाईट रात्रभर असाच ठेवणार आहे मी, जेणेकरून पहा कसे बबल्स सुटायला लागले आहेत, आवाजसुद्धा येतोय मातीचा, इतका छान असा वास सुटलेला आहे. रात्रभर हा माठ भरून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी परत स्वच्छ पाण्याने धुवून हा आपल्या पिण्याच्या पाण्यासाठी रेडी होणार आहे. भरून का ठेवायचा, कारण भाजलेला असतो माठ. पहा हे अशा पद्धतीने साईडने सगळं उडतंय पाणी, म्हणजे जितकं पाणी शोषायचं तितकं पाणी माठ हा शोषून घेतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण त्याला पिण्याच्या पाण्यासाठी रेडी करू शकतो. तर हे छोटे मोठे मातीचे भांडी आणली होती, ते पण धुवून घ्यावी म्हटलं. आणि सध्या ना आमच्या इथं पाण्याचा भरपूर प्रॉब्लेम चालू आहे. उन्हाळा म्हणजे 2 महिने उन्हाळा हा मला म्हणजे भरपूर पाण्याची कमतरता भासते, टँकर विकत घ्यावे लागतात आणि माठ धुवायला पाणी भरपूर हे झाले, पण मी काय पाणी वेस्ट जाऊ दिलं नाही. शेजारीच बकेट ठेवलेली आहे आणि एरवी पाणी असल्याच्या नंतर काय नाही वाटत, पण उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी म्हणजे जितकं वाचन तितकं वाचवायचा प्रयत्न करत असतो आम्ही. तर मग आता हा माठ भरून ठेवला आहे का आम्ही, रात्रभर तर नव्हता ठेवला, पण एक 4-5 घंटे ठेवला. मग आता पिण्यासाठी रेडी करायचं म्हटल्यावर हे माठातलं पाणी सगळं एका बाहेरची जी बकेट आहे झाडांना पाणी घालायची ती आतमध्ये आणली आणि हे सगळं पाणी मी त्यात काढून घेते, जेणेकरून वेस्ट जाऊपर्यंत एक थोडं थोडं 4-4 ग्लास जरी झाडांना दिलं तरी पण झाडं टवटवीत होतात. कारण आजकाल झाडांकडे पाहून ना खूप जीव झुरतोय आमचा. पाणी जरी दिलं त्यांना, जरी विकत पाणी असलं, कितीही पाण्याची तडाफडी करून त्यांना पाणी दिलं तरी पण होतंय काय की ऊन इतकं कडक आहे ना, तर झाडे असे टवटवीत टचटचीत असे दिसतच नाही येत, सुकल्यासारखेच वाटतात. पाहिलं की म्हणजे एरवी कसे पावसाळ्यात झाडं असे हसमुख दिसतात, छान वाटतात. झाडांकडे पाहिल्याच्या नंतर अगदी मन प्रसन्न होऊन जातं, फ्रेश होऊन जातं. पण उन्हाळ्यामध्ये ना झाडांकडे पाहिलं की एकदम असं उदास भकास वाटतं, अजिबात करमत नाही.
तर बघा लसूण बांधायचं काम चाललेलं आहे आता. मस्तपैकी एक जुगाड लावलाय. तर दरवेळेस खालच्या घरी आमची ठरलेली जागा होती, आमच्या याचा वरांड्यामध्ये असाच एक बांबू बांधत होते बाबा कायम, आणि त्याच्यावर मग लसणाच्या जुड्या टाकायच्या आणि मग त्या वर्षभर टिकवायच्या, अशी पद्धत होती. इथं आल्यावर नंतर एक मागच्या वर्षी सीधा फक्त दुरी बांधली होती, थोडाच लसूण झालता, त्याच्यामुळं <coughs> जमून गेलं ते. पण आता भरपूर आहे, अजून बहिणीच्या तिकडून पण लसूण येणार आहे, त्याच्यामुळं जास्त लागणार आहे. तर पहा, तर आता एवढा पण मला असं वाटतं पुरणार नाहीये. आता हे जुड्या सगळ्या अशा टांगून दिल्यात, जसं लागन तसं घरातून घरात घेऊन जायची एक जुडी, ती संपली का दुसरी, असं करून करून तर असं सगळं टाकून झालं.
ते पेंड्या पॅक बांधा बरं का, नाही खाली पडत्यान. वरच्या पेंड्या पॅक बांधलेल्या आहेत का?
नाही नाही, ऐका ना, काही गरज नाही बाबा तशी आशा कराय ना, पण फक्त पेंड्या पॅक बांधा, खाली गळायला नाही पाहिजे. जशी लागन तशी एक एक घरात नेता येईन काढून संपल्यावर उष्णी तिकून सुरू करायचं बरं का न्यायला. मधून कोणता नाही उपसायचं, बरोबर लाईनशीर. अजून येणार लसूण बराच, मग लागलं तर अजून एक बांबू बांधून करता येईल ऍडजस्ट.
तारीने बांधला आता.
हे बघा मस्तपैकी सगळा लसूण कसा एकसारखा बांधलाय छानपैकी बघा. <clears throat> खाली पण पडलंय हे सगळं. स्वीटी त्याच्यात लोळायला लागलेली मस्त. बबलू भाऊ, हिला उद्या आंघोळ घाला स्वीटीला. तिला सोडा बरं मोकळा जरा वेळ, तिला मोकळं द्या सोडून, थोडं खेळून द्या तिला. तिला असं कचऱ्यात लोळायला लय आवडतंय मॅडमला. अजून तर याच्यापेक्षा डबल लसूण बहिणीकडे लावलेला आहे, त्यो यायचा आहे, मग त्यो बांधायचा कुठं. त्यावेळेस लय छान लसूण झाला. हा ना, त्याला जागा करावं लागन कुठंतरी.
अरे मम्मी.
तर इकडं समोर जे दिसतंय पहा, तिथं डोंगराला सगळ्या आग लागलेली आहे. आता उन्हाळ्यात हाच प्रॉब्लेम आहे, कुणी गाडीवर ना एखादी माचीस बॉक्सची म्हणजे काडी वगैरे लावून, सिगरेट वगैरे लावून सवय असते काही काहींना. पहा चालत्या रस्त्याने काडी साईडला फेकून द्यायची. आणि मग उन्हाळ्यात काय होतं, सगळीकडे ओसाड पडलेलं असतं, सगळं डोंगर वगैरे हिरवगार नसतं, मेन मीन्स जमिनीमध्ये ओलावा नसतो. आणि थोडं जरी असं जमिनीवरती काहीही अशी काडी जरी नॉर्मल हे करून दिली तरी सगळीकडे आग लागते. आणि पहा किती भयानकरित्या आग लागलेली. आता इथनं एवढं दिसत नसेल, अक्षरशः असं पेटत पेटत गेल्याच्या नंतर इकडं पण लागलेली दिसते एक ठिकाणी. हे पहा इथं मग अशी आग लागली की डोंगराला लगेच कळतं की असं पेटत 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 जशी की ट्रेन जाती तसं तसं सगळीकडं असं लाईन मध्ये पहा पेटलेलं दिसतंय हे. मग आता हे असं पेटल्याच्या नंतर डोंगरावरती जे पण प्राणी पक्षी असतात त्यांना हा प्रॉब्लेमच आहे सगळा. पवनचक्क्यांचा व्ह्यू पहा किती छान दिसतोय. आणि काय उन्हाळ्यामध्ये म्हणजे हे पाहायलाच मिळतं गावगावी सगळं. आणि जसं की दुसरी गोष्ट की काही काही शेतकरी जे आहेत ते म्हणजे पेटून पण देतात. त्यांनी काय होतं की हा जो वाळलेला गवत असतं ना ते म्हणजे हे होऊन जातं, नाहीसं होऊन जातं. आणि त्याची जी राख वगैरे असते ना त्याच्यातून जे खत पाणी डोंगराला मिळाल्याच्या नंतर, जमिनीला मिळाल्याच्या नंतर चारा आणखी छान पद्धतीने येतो. मग आता पेटून देतात, कोणी पेटून देतं, कोणा कुठनं म्हणजे असं नॅचरली होतं पटकन रस्त्याच्या कडेला काही आपण फेकतो त्यांनी पण होऊ शकतं. पण जसं की मी आता ऐकलं, मी बोलत होते तर पेटून सुद्धा दिला जातो मुद्दाम ना की गुरांना चारा चांगल्या पद्धतीने हे पेटल्याच्या नंतर यावं त्यामुळं. तर चला ताईंनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.